यवतमाळच्या तलावफैल रमाईनगर येथे रविवारी रात्री झालेल्या पावसाचे पाणी अनेकांच्या घरात शिरले त्यामुळे अनेकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले पांडुरंग चिंचोडकर ज्यांच्या अंगावर भिंत कोसळल्याने यात ते जखमी झाले यवतमाळच्या तलावफैल रमाईनगर येथे रविवारी रात्री झालेल्या पावसाचे पाणी अनेकांच्या घरात शिरले त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले पांडुरंग बाबाराव चिंचोळकर यांच्या अंगावर भिंत कोसळली याते गंभीर रित्या जखमी होऊन त्यांना यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले या ठिकाणी झोपडपट्टीत नालीचे बांधकाम नसल्याने अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाले तर काही घरातील भांडे कपडे पावसाच्या पाण्यात वाहून गेल्याने अनेक कुटुंब उघड्यावर आले प्रशासनाने दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रहिवाशांकडून होत आहे काल पाऊस आला होता आमच्या घरातलंही नुकसान झालं होतं आमचे भांडे कुंडे सर्व वाहून गेले ते आम्हाला बसायला जागा राहत नव्हती बसायला जेवायला स्वयंपाक नाही पाणी नाही जेवण नाही खाऊन नाही घरा मागून केशव पार्क लस पाणी येत आहे आता काय मागणी आहे तुमची आमची काय मागणी आहे घरकुल द्या नाली द्या घरा नाही तर नाली द्या का सांगा तुम्ही चित्र नारायणी काल रात्री खूप पाऊस आला ना आमच्या घरात पाणी समोरली कॉम्पाऊंडची भीत पडली ते एका मुलाचं नुकसान झालं त्याच्या घरामध्ये पण ते खूप मार लागला ले। आम्ही लेकर बारे घेऊन काल पाण्यामध्ये होतो रातभर आमच्या घरात नुकसान झालं त्यांच्याही झालं जेवलो नाही रातपासून आमच्या घरातलं अनाथ पाणी सर्वच गेलं स्वयंपाक केलेला कपडा शिरू हे रोडवर पाणी मागून पाणी आलं ते मागच्या कॉलनीतून नारायणी शाळेचं पूर्ण पाणी तर रस्त्यावर जमा झालं तर ते समोर भिंत झाली आहे तिथं पण पाणी गेलं नाही एक घरात ते भिंत पाणी पाणी काढायसाठी गेला तर त्यांच्या ती भिंत पडली त्याला खूप मार लागलाय तो जखमी आहे आणि आम आमच्या घरात पाणी गेलं आहे आमचं स्वयंपाक पाणी केलेलं अनाज सर्व वाह चाललं गेलं सर्व नुकसान झालं घरातलं लहान लहान लेकर आहे आमच्या घरी साडेशा एका जागी बसून होतो आम्ही रात्रभर काय आहात तुमचं माझं नाव पूजा गजबी आहे पाऊस आला पावसामुळं पाणी सगळं घरामध्ये आलं आणि सगळं नुकसान झालं आणि त्याच्यामध्ये तो पोरग पाणी काढायला गेला तर त्याच्या अंगावर विटा पडल्या विटा पडल्या ते विटा खसून पडल्या मग काय झालं तर मग त्याला दवाखान्यात नेलं त्याला खूप लागलेलं लाग ला आहे जखमी झालेला आहे पूर्ण तुमच्या घरात पाणी कसं काय शिरलं हो पाणी इकडलं शिरलं हे इकडलं नालीतलं पाणी शिरलं इकडलं नालं काढलं तिकडलं आलं इकडलं आलं सांगा इकडलं बाबाराव चिंचोळकर काल म्हणजे पाऊस आल्यामुळे पाऊस आला होता आणि वारको सिटीची जे, दिवाला दिवाला पानी, पानी जे कर, दिवाल आहे ते दिवाल पडली आणि त्या दिवाळी जे पाणी पाणी आहे त्याच्या घरातून चाललं होतं ज्याच्या घरातून चाललं होतं त्याचं नाव पांडुरंग बाबाराव चिंचवडकर आणि दिवाल कस कोसळल्यामुळे त्याच्या अंग अंगाचा जे दुखापत झाली आणि ते नागपूरला भरती झालं रितेश अर्जुन असतो पार्कमधलं जे पाणी आहे ते खूप साठवलं आणि ते घरामागून जे भिंत आहे त्या भिंतीहून आमच्या घराकडून घुसलं पाणी आमच्या घराजून नाले बनवत होतो मी त्याच्यानंतर तो भाऊ आला माझ्याकडं भाऊ म्हणते माझ्या घरात खूप पाणी शिरलं मी त्याच्या घरी गेलो तर पाहिलं त्याचे लेकरं होते बसून आणि त्याची बाईक होती पलंगावर बसून मी तिथं गेलो त्याच्या घरात पाहिलं तो भांडे कुंडे सब तरंगत होते बरी तर त्याचा सिलेंडर जे आहे ते भोग्यामध्ये अंतर घुसलं तर भांडे कुंडे आणायला तो गेला गेला तर मी इथंच होतो उभा त्याने पाहिलं आणि त्याच्या मागं धावत गेलो ते आपल्यापच भीत त्याच्या उरावर पडली भांडे आणायला गेला तर तो आणि मी धावतच त्याचा गेलो पण त्याला उचलून आणलं आणि त्याच्यानंतर मी आलो ते माझ्या घरासमोर जे आहे खूप पाणी येतं अंदर घुसला त्याच्यासमोर मी नाली केली नाली केल्यानंतर मी आलो त्याला बस आणलं आणि तसाच ॲटो करून त्याला दवाखान्यात पाठवलं तुझं रमजान कालूचे